पैसा घरामध्ये टिकत नसेल व घरामध्ये सुख शांती नसेल तर कुठले उपाय करायचे आहेत ते मी सांगणार आहे. तर या उपायांनी आपल्याला बराच असा चांगला असा फरक पडू शकतो. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑलवरती टिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ येतील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण दोन समस्यांबद्दल बोलणार आहोत. पहिली गोष्ट, तुमच्या घरामध्ये पैसा अजिबात टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणास्तव पैसा भरमसाठ खर्च होतो. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थायी रूपात वास करत नाही आहे. लक्ष्मी येते आणि जाते, कुठल्या ना कुठल्या कारणाने ती निघून जाते. दुसरी गोष्ट, तुमच्या घरामध्ये सुखशांती समाधान नावालाही उरलेले नाही. वारंवार घरामध्ये कटकटी उद्भवतात, घरातील लोक एकमेकांशी लोकांची भांडणं होतात. ही दुसरी गोष्ट मित्रांनो. या दोन्ही गोष्टी आपल्या बाबतीत होत असतील तर याची कारणं आपण पाहिली तर पहिलं कारण असं असू शकतं की वास्तुदोष तुमच्या घरामध्ये असू शकतो. दुसरी गोष्ट, तुमची कुंडली आहे मग असे ग्रहदोष निर्माण होऊ शकतात. राहू असेल, केतू असेल, मंगळ असेल, या ना त्या कारणाने कोणत्याही ग्रहाची पीडा तुमच्या मागे लागलेली असू शकतो. मित्रांनो, कारणे अनेक असतात आणि या कारणांचा जर विचार केला तर गोष्ट कॉमन असते की आपल्या स्वभावातील तसंच आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढते. जर तुम्ही या नकारात्मक ऊर्जेला कमी करू शकलात तर तुम्हाला बऱ्यापैकी फरक जाणवू लागतो आणि पैसाही टिकू लागतो. घरातील अनेक लोक एकमेकांशी प्रेमाने वागू लागतात, कटकटी संपतात, सुखशांती निर्माण होते. तर काही सोपे साधे उपाय मी या ठिकाणी सांगणार आहेत. पहिला जो उपाय आहे आपण रविवारी करायचा आहे. अतिशय साधा सोपा उपाय आहे. या ठिकाणी आंब्याचे झाड तुम्हाला माहीत असेल तर आंब्याची पानं आपण तोडायची आहेत. रविवारच्या दिवशी त्याचं छान असे तोरण बनवायचे आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ज्या ठिकाणून आपण ये जा करतो त्या ठिकाणी आंब्याच्या पानांचे तोरण लावायचे आहे. मित्रांनो, त्यामुळे घराची शोभा तर वाढतेच आणि घर सुंदरही दिसणारच आहे. मात्र तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकणार नाही. परिणामी सुख शांती निर्माण करण्यात, पैसा घरामध्ये टिकून राहण्यात त्यामुळे मदत होणार आहे. लक्षात घ्या, आंब्याच्या झाडांची पानं पवित्र मानली जातात. अनेक सण समारंभांच्या वेळी आपण या पानांचा उपयोग करत असतो आणि या पाठीमागे हेच कारण आहे की मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट, जे तोरण आपण लावणार आहोत ते प्रत्येक रविवारी बदलायचं आहे. म्हणजे असं करायचं नाही, एकदा तोरण लावलं की कायम वर्षभर तेच एक तोरण दरवाजावरती लावून ठेवायचं. त्याची पाने सुकून वाळून गेलेली आहेत तर आपण ती बदलत नाही. असं जसं तुम्ही केलं तर फायदा होण्याऐवजी जास्त नुकसान होण्याचे चान्सेस असतात. म्हणून प्रत्येक रविवारी नवीन फ्रेश पानं आणायची आहेत आणि ती त्या ठिकाणी लावायची आहेत. तर प्रत्येक रविवारी जमत नसेल तर तुम्ही 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी ते तोरण बदलवायचं आहे. वास्तुशास्त्रात या गोष्टीला खूप प्राधान्य देत आहे. हीच मुख्य प्रवेशद्वार कसं आहे दुसरी गोष्ट, आपण सोमवारपासून ते शनिवारपर्यंत अगदी दररोज नित्यनियमाने सायंकाळी माता तुळशीला म्हणजेच घरासमोर जी तुळशी आहे तिला तुळशीला दररोज तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेचे दर्शन घ्यायचे आहे. लक्षात घ्या, आपण जे तूप वापरणार आहोत ते शुद्ध गाईचं देशी तूप, याचाच दिवा आपण तुळशीजवळ लावायचा आहे. याच कारणानं असं आहे की गौमातेमध्ये 33 कोटी देवदेवता असतात आणि अशा प्रकारचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर माता तुळशीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. मित्रांनो, माता तुळस ही लक्ष्मी स्वरूप मानण्यात येते, म्हणजेच माता लक्ष्मीचं प्रतिरूप आहे आणि म्हणून आपण प्रत्यक्षात माता लक्ष्मीचं दररोज दर्शन घेत आहोत. मात्र रविवार दिवस अपवाद आहेत. या दिवशी रविवारी आपण हा उपाय करायचा नाही आहे. सोमवारपासून ते शनिवारपर्यंत दररोज नित्यनियमाने तुळशीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता लक्ष्मीप्रिय असणारा कोणताही मंत्र त्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकतात किंवा माता तुळशीचा मंत्र म्हणू शकतात. ओम लक्ष्मी देवे नमः, ओम श्रीम नमः असे मंत्र तुम्ही म्हणू शकतात. भगवान विष्णूंचा मंत्रही म्हणू शकतात. तर हा एक अत्यंत साधा सोपा उपाय आपण करू शकतात. मी तुम्हाला दोन उपाय सांगितले आहेत. तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये तसंच तुमच्या घराच्या भोवताली फुलांची झाडे लावा. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल श्रीमंत लोकांच्या घराशेजारी फुलांची अनेक झाडे असतात. तर मित्रांनो, हा सुद्धा एक सिद्ध उपाय आहे. असे केल्याने मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह घरात आणि घरात भोवताली निर्माण होतो, नकारात्मक ऊर्जा येत नाही. मात्र ही फुलांची झाडे लावताना काटेरी नसावीत, ही मात्र लक्षात घ्यायचं आहे. कारण काटेरी झाडं जर आपण लावली तुमचे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो. मात्र गुलाबाचे झाड याला अपवाद आहे. मित्रांनो, अजून एक उपाय तुम्हाला थोडक्यात सांगते. लहान लहान मुलं असतात, तुमच्या घरातील असतील, आजूबाजूचे असतील, त्यांना काही ना काही तरी म्हणजे चॉकलेट असेल, खेळणी असेल तर खेळणीही त्यांना तुम्ही आणून द्या. असं केल्याने लहान मुलं खुश होतात आणि एक प्रकारे तुम्हालाही लहान मुलं आशीर्वाद देत असतात, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला आपोआप मिळत असतात. तर मित्रांनो, असे साधे सोपे उपाय करून तर पहा, तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये फरक जाणवेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.